नमस्कार, आपण पाहत आहात विदर्भ न्यूज. देऊळगाव राजा तालुक्यातील शिवणी आरमाळ येथील राज्य पुरस्कार प्राप्त शेतकरी कैलास नागरे यांच्या कुटुंबाची अवस्था आजही अतिशय वाईट आहे. शासनाने मदतीचे मोठमोठे आश्वासन दिले होते, पण आज त्या सर्व गोष्टी केवळ कागदावरच दिसतात. कैलास नागरे यांनी शेतीच्या पाण्यासाठी शासनाकडे वारंवार धाव घेतली, पण शासनाकडून कोणताच प्रतिसाद मिळाला नाही. गांधीगिरीच्या मार्गाने उपोषण सुद्धा केले, मात्र शासनाकडून प्रतिसाद न मिळाल्याने त्यांनी शेवटी जगाचा निरोप घेतला. कैलास नागरे यांच्या कुटुंबाला शासनाकडून कोणतीही ठोस मदत मिळाली नाही हे समजताच शिवनिश्चल ट्रस्टचे सर्वेसर्वा यशवंत गोसावी सर पुढे सरसावले. त्यांनी स्वतः शिवनी आरमाळ येथे जाऊन कुटुंबाची भेट घेतली आणि त्यांच्या हालहवाल जाणून घेतले. यावेळी कैलास नागरे यांचे वडील आणि पत्नी यांनी शासनाने दिलेल्या पत्राची माहिती दिली. देऊळगाव राजा तहसीलदार वैशाली डोंगरजाळ यांनी शाळेस पत्र दिले असतानाही शाळा प्रशासनाने त्या पत्राला मान्यता नाकारली आणि फी शिवाय शिक्षण देण्यास नकार दिला. यशवंत गोसावी यांनी सांगितले, कैलास नागरे यांच्या कुटुंबाला न्याय मिळेपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. शासनाने दिलेल्या पत्राची अंमलबजावणी होईलच. या भेटीवेळी शुभम खडसे, विनोद देशमुख, एकनाथ माळेकर आणि गजानन डोईफोडे हे उपस्थित होते.
आम्ही आता विदर्भातल्या शिवनी आरमाळमध्ये आहे आणि या शिवनी आरमाळमध्ये महाराष्ट्र शासनाचा कृषीभूषण राज्य पुरस्कार प्राप्त असणारे शेतकरी कैलास नागरे यांनी या भागातल्या शेतकऱ्यांकरता पाणी मिळावं किंवा या भागात योजना याव्यात याकरता आत्महत्या केली आणि त्यांनी आत्महत्या केल्यानंतर राज्य सरकारनं त्यांच्या कुटुंबाला हे पत्र पाठवलंय की त्यांच्या मुलांची शैक्षणिक फी माफ केली जाईल किंवा त्यांच्या मुलांचं शिक्षणाचं पालकत्व हे मुख्यमंत्री किंवा राज्य सरकार घेणार. आज ऑक्टोबर महिना आहे, म्हणजे ही आत्महत्या आणि हे पत्र आहे जुलै महिन्यातलं. आज तागायत या कुटुंबाला कुठल्याही प्रकारची मदत सरकारकडून मिळालेली नाही किंवा या कुटुंबाला कोणत्याही प्रकारचं मुलांचं शैक्षणिक पालकत्व सुद्धा सरकारनं घेतलेलं नाही. ही शेतकऱ्यांची केलेली फसवणूक आहे की दुसरं काय, हे किमान सरकारनं सांगायला हवं. आज या ठिकाणी त्यांचे वडील आहेत, विधवा पत्नी आहेत, यांना उत्तर देणार कोण यावरही शासनाने एकदा विचार करायला हवा.
एकीकडे शासन शेतकऱ्यांसाठी योजनांची घोषणा करतं, तर दुसरीकडे कैलास नागरे यांसारख्या शेतकऱ्यांच्या कुटुंबाला आजही न्यायासाठी भटकंती करावी लागत आहे. विदर्भ न्यूजसाठी एकनाथ माळेकर, देऊळगाव राजा.